चंद्रकांत रघुवंशीविरोधात भारत आदिवासी संविधान सेनेचा एल्गार, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन. तीन पाटचा अर्थ चंदू भैयाने आम्हाला समजावून सांगावे, सतीश ठाकरे, प्रदेशाध्यक्ष, भारत आदिवासी संविधान सेना. आदिवासी विरोधी भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी शहादा येथील कार्यक्रमात जाहीररित्या आदिवासी संघटनांना तीन पाट असा जातीवाचक शब्दप्रयोग करून सार्वजनिक ठिकाणी आदिवासींचा जाहीररित्या अपमान केल्याबद्दल ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी भारत आदिवासी संविधान सेनेकडून या उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, शहादा शहराचे इक्बाल शेख, युवा अध्यक्ष राहुल उखळदे, कार्यकर्ता सुनील पवार व योगेश चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी संघटना पदाधिकाऱ्यांनी दिनांक 16 मे 2025 रोजी चंद्रकांत रघुवंशींविरोधात लेखी फिर्याद शहाद्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना दिली आहे. तरी सदर इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला नाही. ही आदिवासींवर अन्यायकारक बाब आहे. 16 मे 2025 रोजी आम्ही आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून निषेध केला होता. म्हणून आम्हाला आम्ही आदिवासी आहोत हे माहिती असताना देखील जाणीवपूर्वक जाहीर ठिकाणी आदिवासी संघटनांना तीन पाट असा जातीवाचक अपमानास्पद शब्दप्रयोग केला आहे. तक्रार नोंदवून घेत नाही म्हणून पोलीस ठाण्यातच आदिवासी कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला होता. ॲट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे शहादा पोलीस ठाण्यात नोंदवले जात नाहीत. हे पोलीस ठाणे कुणासाठी? गरिबांसाठी नाही, श्रीमंतांसाठी आहे. पोलीस निरीक्षक जातीभेद करतात, असा आरोप सतीश ठाकरे यांनी केला आहे. चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासींना तीनपाट बोलले आहे. तीनपाटचा अर्थ चंद्रकांत रघुवंशींनी आम्हाला समजावून सांगावे. आमची लेवल काढतो, याची लेवल आम्ही उतरवल्याशिवाय राहणार नाही. चंदू भैयांवर गुन्हा दाखल न केल्यास आदिवासी संघटनांकडून चंद्रकांत रघुवंशींविरोधात व पोलीस प्रशासन विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे, असा इशारा भारत आदिवासी संविधान सेनेकडून देण्यात आला आहे.
जोहार, जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना संघटनेकडून माननीय उपविभागीय अधिकारी दत्ता पवार साहेब यांना निवेदन देत आहे. कारण या काही 2-4 दिवसात जे आदिवासी विरोधी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांनी जे आदिवासी समाजाला जे अपशब्द वापरलेले त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण त्यांनी जे बोललेले वक्तव्य की काही संघटना हे तीन पाट संघटना आहेत, या तीन पाठाचे अर्थ मान्य चंदू भैया तुम्ही सांगून दाखवावे व स्पष्टीकरण करून दाखवावे. तीन पाठचा अर्थ काय आहे? कारण तू फक्त आदिवासी समाजाला नाही, जेवढ्या आदिवासी संघटना आहेत तेवढ्यांना शिवीगाळ केले. कारण तुम्हाला असं वाटतंय की आदिवासी लोकांना समजत नसेल, आम्हाला सगळं काय समजतंय. आम्ही कोणाच्या काही बद्दल काही विचार मांडत नाही किंवा बोलत नाही, कारण जो आमच्या समाजाविरोधात जाईल आम्ही त्यांच्या विरोधात जाणार आहे. आज बघायला गेलं तर या पोलीस स्टेशनला वेळोवेळी आम्ही निवेदनं देतो, ॲट्रॉसिटी संदर्भात म्हणा किंवा इतर काही विषयबद्दल म्हणा, परंतु या पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई करत नाही. कारण या अशा लोकांना या डिपार्टमेंटच्या हात आहे व यांचा आशीर्वाद आहे, म्हणून हे कारवाई करत नाही. का कारवाई करत नाही? मग हे पोलीस स्टेशन गरीब लोकांसाठी नाही का? हे श्रीमंत लोकांसाठी आहे का? मग माझा आदिवासी समाज भोळा बाबडा, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, ते काही तकलीफ घेऊन येतात, त्यांची समस्या सोल्व होत नाही. कुठंतरी हे थांबायला पाहिजे आणि आमच्या आदिवासींवरती अन्याय अत्याचार नाही व्हायला पाहिजे, हीच आमची शासनाला विनंती आहे. जोहार, जय आदिवासी, जय भील प्रदेश.
24 live Maharashtra news network, Nashik, Nandurbar.